नमस्कार. मकर संक्रांतीच्या दिवशी काय करावे आणि काय करू नये? चला तर मग सविस्तर जाणून घेऊया. हिंदू कॅलेंडरनुसार यावर्षी मकर संक्रांती 15 जानेवारी रोजी साजरी केली जाणार आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी दान करणे खूप शुभ मानले जाते. या दिवशी काही गोष्टींची काळजी घेणे देखील खूप महत्त्वाचे आहे. जाणून घेऊया मकर संक्रांतीच्या दिवशी कोणत्या गोष्टी करू नका. हिंदू धर्मात मकर संक्रांतीला खूप महत्त्व आहे. मकर संक्रांती हा वर्षातील पहिला सण आहे. या दिवशी ग्रहांचा स्वामी सूर्य मकर राशीतील प्रवेश करतो. तो महिन्याचा शेवट आणि हिवाळ्यातील मकर संक्रांतीसह दिवसांची सुरुवात होते. मकर संक्रांतीचा दिवस सूर्यदेवाला समर्पित आहे. म्हणून या दिवशी सूर्यदेवाची पूजा करण्याची आणि उपासना करण्याची परंपरा आहे. हिंदू कॅलेंडरनुसार यावर्षी मकर संक्रांती 15 जानेवारी 2025 रोजी साजरी केली जाणार आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी दानधर्माला खूप महत्त्व आहे. या दिवशी काही गोष्टींची काळजी घेणे खूपच आवश्यक असते. जाणून घेऊया मकर संक्रांतीच्या दिवशी काय करू नये आणि काय करावे. मकर संक्रांतीच्या दिवशी तामसिक पदार्थ टाळावे. मकर संक्रांतीच्या दिवशी कांदा, लसूण, मांस आणि मद्य यासारखे तामसिक पदार्थ खाणे टाळावे. सात्विक पदार्थ. मकर संक्रांतीच्या दिवशी सात्विक अन्नाचे सेवन करा आणि कोणाचाही अपमान करू नका. मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही कधीही ज्येष्ठांना आणि गरिबांचा अपमान करू नका. नकारात्मक बोलू नका. मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही कोणाचाही वाईट किंवा नकारात्मक बोलू नका. मद्यपान टाळावे. मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही मद्यपान टाळावे. यामुळे तुमच्या कुटुंबातील सुख समृद्धी दूर जाते. सुकामेवा. मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही तांदूळ, डाळी, गूळ, द्राक्षे, सुकामेवा आणि दुधाचे गोड पदार्थ तयार करून भात तयार करून खावा. मंदिरात जावे. मकर संक्रांतीच्या दिवशी एखाद्या मंदिरात जाऊन देवाचा आशीर्वाद घ्यावा आणि तिथे वेळ घालवावा. गोड भोपळा. मकर संक्रांतीच्या दिवशी गोड भोपळ्याचे सेवन आवश्यक करा. कशी वाटली माहिती? लाईक करा, शेअर करा आणि हो, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
मामी.